स्कॉर्पिओ गाडीची टेम्पोस जोरदार धडक. टाकळी बायपास रोडवरील घटना. दारूच्या नशेत घडली घटना. फलटण येथून माल वाहतूक करणारी टाटा कंपनीची आयशर टेम्पो क्रमांक जी जे पंधरा यू यू सतरा सोळा ही किसान रोडवेज वापी या ट्रान्सपोर्ट कंपनीचे माल वाहतूक करत असताना रत्नागिरी नागपूर हायवेवरून रस्ता चुकल्याने टाकळी येथील बायपासवरून वळण घेत होती. या दरम्यान समोरून येणारी काळ्या रंगाची स्कॉर्पिओ क्रमांक एम एच सोळा बी एम या गाडीने भरधाव वेगाने येऊन आयशर टेम्पोस जोरदार धडक दिली. धडक इतकी भयानक होती की स्कॉर्पिओ गाडीचे डाव्या बाजूचे असणारे चाक तुटून बाजूला येऊन पडले. आयशर टेम्पोचे नुकसान झाले आहे. अपघात झाल्यानंतर गाडीचे ड्रायव्हर आणि सोबत असणारी व्यक्ती दारूच्या नशेत असल्याने अपघात ठिकाणावरून पलायन केले. घटनेची माहिती मिळताच मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याचे ए पी I Pawar, त्यांचे सहकारी कुंभार तसेच हायवे पोलीस निरीक्षक नवले यांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला. सदर गाडी ही सांगोला येथील एका केदार नावाच्या व्यापाऱ्याची असल्याचे तपासात आढळून आले. आर टी ओ नियमाप्रमाणे गाडीचे कोणतेही कागदपत्रे नसून फॅन्सी नंबर प्लेट विना कागदपत्रे गाडी असल्याचे प्रथमदर्शी तपासात आढळून आले. सदर अपघातातील स्कॉर्पिओ वाहने ही क्रेनच्या साहाय्याने टोकन करून व आयशर टेम्पो मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याच्या ताब्यात घेण्यात आली आहे.
पांडुरंग बांबरे,
गाडी कुठल्या ट्रान्सपोर्टची आहे?
किसान रोडवेज वापी.
अच्छा, तुम्ही आता नेमकं जायचं तुम्हाला कुठं होतं?
ये इथंच हो काका, इथून खेडं आहे, लोकेशन आहे माझ्याकडे, तुम्हाला दाखवतो वाटल्यास.
हां, बरं.
इथून आठ किलोमीटर आहे. ब्रिज चढून गेलो ना मी पहिलावाला, मग ते इथून यू टर्न मारून पुलाखालून जायचं होतं मला.
हां, बरं. मग तुम्हाला त्याच ठिकाणी जायचं होतं.
हां हां
मग तुम्ही ज्या वेळेला इथं गाडी तुम्ही इथं घेतला, हां, मग त्यावेळेला नेमकं काय घडलं?
हां इथून टर्न मारला मी, इथून टर्न. काय नाही साहेब, मी लाईट लावले, त्याला फोर पॉईंट दिलं, नव्वद शंभरच्या स्पीडमध्ये गाडी होती ती.
ती गाडी ह्याच्यात दोन व्यक्ती होत्या आणि नेमके ॲक्सि अपघात झाल्यानंतर ती व्यक्ती कुठे गेली?
हां, दोन व्यक्ती होते. ते थांबले साहेब, दहा मिनटं थांबले, लगेच त्यांनी फोर व्हीलर बोलवली, पळून गेले.
हां, मग त्यांच्याकडे काय नंबर वगैरे, त्यांचा काय कॉन्टॅक्ट नंबर वगैरे काय?
काही नाही साहेब, काही नाही. मी माझ्या माझ्या गाडीजवळ होतो, तो तो पळून गेले ते.
पळून गेले.
हां
म्हणजे तुमची बाजू योग्य होती, तुम्ही ज्या बाजून आला ते बरोबर होतं, तुम्ही फक्त टर्न मारून आला आणि त्यावेळेला अशी घटना घडली गेलेली आहे.
हां, टर्न मारून. हां असं.